चालू होणार आहे आता, लागवड झालेली आहे.
हो का? नाही, इथे विकायला नाही आणल्या का?
नाही.
बच्चे होना उसके लिए 40-50 के बाद में खाने के लिए चलती है.
हा बा, त्याच्यापेक्षा सोपी पर्याय दिलेला आहे या कृषी विभागाने. स्कॅन करा, हे स्कॅन करा.
बातों में रंग, यादों में रंग, रंग रंग रंगीला, देश मेरा रंगीला, देश मेरा. रंग में रंग, हया में रंग, रंग रंगीला, देश रंगीला, देश मेरा रंगीला. यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग में मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समुंदर है, सभी देश मेरा रंग.
आदिवासी क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या जयंतीचं औचित्य साधून 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या सप्ताहादरम्यान आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा रानभाजी महोत्सव घेण्याचं शासनाचं प्रयोजन आहे. हा रानभाजी महोत्सव घेण्यामधला मुख्य उद्देश म्हणजे शासनाचा दुहेरी उद्देश आहे. एकतर आपण बघतोय की आता ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या जीवन पद्धती आणि त्यातल्या त्यात आहार पद्धती हे बदलत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे हे जे आपल्या रानभाज्या आहेत, ह्या रानभाज्यांमध्ये जीवनाचे आपले आहारामधील पोषण मूल्य, आपण ज्याला म्हणतो न्यूट्रियंट्स, आणि सोबतच औषधी गुणधर्म, ह्या दोन गोष्टी असल्याकारणाने त्याचा आहारामध्ये अंतर्भाव व्हावा. विशेष करून त्यातल्या त्यात नागरी भागातील आणि शहरी भागामधील मंडळीमध्ये हा पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश, जे की आपले आदिवासी बांधव आहेत त्यांना कुठे या रानभाजीच्या महोत्सवातून कुठेतरी एक आर्थिक स्रोत निर्माण व्हावा, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, या दुहेरी उद्देशानं आपण हा रानभाजी महोत्सव घेतोय. आणि आपण आता विचारलं असल्या कारणानं आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये आपण आज इथं रानभाजी महोत्सव घेत आहे. याच्यामध्ये पार म्हणजे आपल्या 7 तालुक्यापैकी तेल्हारा, अकोट आणि पातूर, बार्शीटाकळी या तालुक्यामध्ये जंगल जमीन, वनजमीन भरपूर आहे. त्यामधील आदिवासी बांधवांनी इथं आणलेल्या आपल्या ज्या भाज्या आहेत त्याचा आपण बघतो की जवळपास 45 भाज्यांचं इथं आपण इथं सादरीकरण केलेलं आहे आणि त्यासोबतच आपण त्याची एक पुस्तिका तयार केलेली आहे. आणि सकाळपासून बघतोय तर माननीय कुलगुरू सर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अकोला जिल्ह्यातील त्यातल्या तर आपल्या ज्या शहरातील संपूर्ण शेतकरी याचा इथं आस्वाद घेत आहेत. आणि यासोबतच आपण जे काही रानभाजी आहे त्याची आपण इथं पुस्तिका तयार केलेली आहे. त्या पुस्तिकामध्ये त्या रानभाज्याचं नाव, त्याचे औषधी गुणधर्म यासोबतच त्याच्यामध्ये QR code दिलेला आहे. त्या QR code जर आपण स्कॅन केला त्यामध्ये यूट्यूबवरती लिंक दिलेली आहे, त्यामध्ये ते भाजी कशी तयार करावी याचं संपूर्ण माहिती त्याचं एक प्रात्यक्षिक तिथं दाखवलेलं आहे. आणि इथं सुद्धा आपण जे काही आपले आता हे शहरी भागातली मंडळी येत आहेत तर त्यांच्यासाठी आपण इथं जेवणाची व्यवस्था रानभाज्यांचे, ज्यामध्ये करटुली, फांदीची भाजी, हडसण या भाजीसुद्धा इथं त्यांना जेवणामध्ये आस्वाद घेऊ शकतात.